नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 सवयी बघणार आहोत की ज्या तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये, दिनचर्येमध्ये रोज फॉलो करणं गरजेचं आहे. या सवयी आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये हजारो वर्षांपूर्वी लिहून ठेवलेल्या आहेत, परंतु त्यांची गरज आजकालच्या जमान्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे. आता या सवयी आपण रोज फॉलो करणं गरजेचं आहे, पण प्रॅक्टिकली तुम्हाला जर या सवयी रोज फॉलो करणं शक्य नसेल तर कमीत कमी आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी या तुम्ही फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. याने काय होईल की विविध आजारांपासून, विविध व्याधींपासून तुम्ही तुमचं रक्षण करू शकाल. चला तर बघूया की या 5 सवयी कोणत्या. आता या 5 सवयी आपण उलट्या क्रमाने बघणार आहोत, म्हणजे 5वी, चौथी, तिसरी, दुसरी आणि पहिली. पाचव्या सवयीच्या संदर्भात वाग्भट ऋषींनी अष्टांग हृदय या संहितेतील सूत्रस्थानातील दुसऱ्या अध्यायात म्हणजे दिनचर्या अध्यायात काय सांगितलंय? शिरः श्रवण पादेषु तम विशेषेण शीलयेत. म्हणजे इथे वाग्भट ऋषींनी शिरोअभ्यंग, कर्णपूरण आणि पादाभ्यंग अशा 3 क्रियांचं वर्णन केलेलं आहे. चला बघूया की या 3 क्रिया कोणत्या आणि याचे आपल्या शरीराला फायदे काय होणार आहेत. शिरोअभ्यंग. आता शिरोअभ्यंग म्हणजे काय, तर डोक्याला किंवा केसांच्या मुळाशी तेलाने हलक्या हाताने मसाज करायचा आहे. आता इथे भरपूर तेल लावून चिपचिपीत करायचं नाही, तर तेलाचे 2 ते 3 थेंब घेऊन त्याने केसांच्या मुळाशी हलक्या हाताने मसाज करायचा आहे. आता हे दिनचर्येमध्ये सांगितलेलं आहे, म्हणजे हे रोज करण्यास सांगितलेलं आहे, पण प्रॅक्टिकली तुम्हाला हे शक्य नसेल तर आठवड्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळा तरी तुम्ही हे करू शकता. चला बघूया की याचे शरीराला काय फायदे होणार आहेत. तर अशा प्रकारचा जेंटल ऑइल मसाज केल्याने केसांचं आरोग्य चांगलं राहणार आहे, केसांमध्ये स्निग्धता निर्माण होणार आहे, केस मऊ मुलायम होण्यासाठी मदत होणार आहे, केस गळतीचं प्रमाण कमी होणार आहे, पांढरे केस किंवा ग्रे हेअर ज्याला आपण म्हणतो तर त्यांचं देखील प्रमाण कमी होणार आहे, की ज्याच्यासाठी आपण भरपूर ट्रीटमेंट्स, भरपूर मेडिसिन्स घेत आहोत, तर त्याच्यावर शिरोअभ्यंग ही उत्तम चिकित्सा आहे. म्हणूनच आयुर्वेदामध्ये शिरोअभ्यंग ही खूप चांगली चिकित्सा मानली जाते. आता शिरोअभ्यंग हे फक्त केसांपुरतंच मर्यादित आहे का, तर असं नाहीये. आपले जे ज्ञानेंद्रिय आहेत तर त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या स्वास्थ्यासाठी शिरोअभ्यंग अत्यंत गुणकारी आहे. आणि आजकाल आपल्याला याची फार गरज आहे, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी, फोकस राहण्यासाठी किंवा चांगली झोप येण्यासाठी शिरोअभ्यंग अत्यंत गरजेचं आहे. आता शिरोअभ्यंग करण्यासाठी कोणत्या तेलांचा वापर करायचा आहे, तर पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये किंवा एखाद्या व्यक्तीच्या शरीरात उष्णता खूप वाढलेली आहे, घाम खूप येत आहे, तर अशा व्यक्तींनी नारळाच्या तेलाचा वापर करावा.
आता वात आणि कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी किंवा ज्या व्यक्तींना थंडी खूप वाजते आहे किंवा थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही तिळाचं तेल आणि मोहरीचं तेल वापरू शकता. आता केसांच्या आरोग्यासाठी तुम्ही आयुर्वेदिक मेडिकेटेड ऑइल्सचा देखील वापर करू शकता की ज्याच्यामध्ये महाभृंगराज सारखी तेलं आहेत, तर यांचा देखील समावेश तुम्ही शिरोअभ्यंगामध्ये करू शकता. त्यानंतर काय सांगितलेलं आहे तर कर्णपूरण म्हणजे कानामध्ये तेल सोडणे. आता इथे पुरण असा शब्द आलेला आहे, त्यामुळे कान तेलाने पूर्णपणे भरणे असं अपेक्षित आहे. परंतु बऱ्याच व्यक्तींना काय होतं तर कानामध्ये भरपूर तेल सोडल्याने ब्लॉकिंग सेन्सेशन होऊ शकतं. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता तर सिम्पली थोडेसे तेलाचे थेंब आपण बोटावर घेऊन ते कानामध्ये सोडू शकतो. याने देखील तुम्हाला भरपूर फायदे होणार आहेत. कानामध्ये छोटे छोटे बोन्स असतात की जे कंटिन्यू फंक्शन करत असतात. अशा वेळी कानामध्ये वात वाढतो, रुक्षता निर्माण होते, टिनिटस सारख्या लक्षणं दिसून येतात. तर अशा वेळी तुम्ही कानामध्ये तेलाचे काही थेंब टाकल्याने तुम्हाला त्याचा चांगला फायदा होणार आहे. किंवा कानामध्ये भरपूर वेदना असतील, कानामध्ये सतत आवाज येत असेल तर अशा वेळी देखील कर्णपूरण तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला मानेचं दुखणं असेल, मानेमध्ये स्टिफनेस असेल तर कर्णपूरण केल्याने मानेचं दुखणं, मानेचा स्टिफनेस हा कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर काय सांगितलेलं आहे की पादाभ्यंग. पादाभ्यंग म्हणजे काय तर रात्री झोपण्यापूर्वी दोन्ही पायांच्या तळव्यांना तेलाने हलक्या हाताने मसाज करणे. आता आपण दिवसभर उभे असतो आणि आपल्या शरीराचा संपूर्ण भार हा आपल्या तळपायांवरती येत असतो, त्यामुळे पायांच्या ठिकाणी वेदना निर्माण होतात, स्टिफनेस येतो किंवा पायांच्या ठिकाणी थकवा जाणवतो. तर अशा वेळी पादाभ्यंग अतिशय फायदेशीर ठरणार आहे. पादाभ्यंगाचे आणखीन फायदे काय आहेत तर तुम्हाला चांगली झोप लागण्यासाठी, मन शांत राहण्यासाठी, पायाच्या ठिकाणची जी त्वचा आहे तर ती मऊ मुलायम होण्यासाठी, क्रॅक्स असतील तर ते कमी होण्यासाठी, त्याचप्रमाणे डोळ्यांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी आणि शरीरामध्ये थकवा असेल तर तो कमी होण्यासाठी पादाभ्यंग मदत करणार आहे. त्यामुळे पादाभ्यंगाचे तुमच्या शरीराला भरपूर फायदे होणार आहेत. आता पादाभ्यंग करताना कोणत्या तेलांचा वापर करू शकतो तर पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही नारळाचं तेल किंवा गाईचं तूप वापरू शकता. ज्या व्यक्तींच्या शरीरात कफ दोष वाढलाय, वात दोष वाढलाय किंवा पायांमध्ये भरपूर वेदना आहेत, थंडीच्या दिवसांमध्ये तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. तुम्ही आयुर्वेदिक मेडिकेटेड ऑइल्स देखील वापरू शकता की ज्याच्यामध्ये नारायण तेल, महानारायण तेल, बलाअश्वगंधा तेल, क्षीरबला तेल यांसारख्या तेलांचा समावेश पादाभ्यंगामध्ये तुम्ही करू शकता.
चला बघूया की दिनचर्येतली चौथी कोणती सवय आहे, तर गंडूश आणि कवल. आता ह्याला ऑइल पुलिंग असं देखील म्हटलं जातं. गंडूश म्हणजे काय, तर तेल किंवा औषधी द्रव्यांची मात्रा जास्त प्रमाणात घेऊन आपण ते तोंडामध्ये धरून ठेवायचं आहे की जेणेकरून ते तोंडामध्ये इकडे तिकडे फिरवता येणार नाही. आणि कवल म्हणजे काय, तर तेल किंवा औषधी द्रव्यांची मात्रा ही कमी स्वरूपात ठेवायची की जेणेकरून आपण ते तोंडात धरल्यानंतर इकडे तिकडे सहज फिरवू शकू. याचे फायदे काय आहेत, तर सर्व प्रकारचे नेत्ररोग, कर्णरोग, मुखरोग, शिरोरोगांवर हे अतिशय फायदेशीर आहे. आता ज्या व्यक्तींना अन्नाची चव कळत नाही किंवा जेवण करण्याची इच्छा होत नाही, तर अशा व्यक्तींमध्ये ऑइल पुलिंग केल्याने काय होतं, तर तुमची जीभ जी आहे तर ती स्वच्छ होते आणि तुम्हाला अन्नाची व्यवस्थित चव समजण्यास मदत होते. त्याचप्रमाणे दातांचं दुखणं असेल, हिरड्यांचं दुखणं असेल, दातांमध्ये खूप वेदना असतील, कॅव्हिटीज असतील, तर अशा वेळी ऑइल पुलिंग अतिशय फायदेशीर ठरतं. आता तुम्ही या प्रोसेससाठी औषधी द्रव्य देखील वापरू शकता. म्हणजे तुम्हाला तोंड सतत येत असेल, तोंडामध्ये जळजळ होत असेल, तोंडामध्ये रुक्षता असेल, तर अशा वेळी तुम्ही ज्येष्ठमधाच्या काढ्याने गार्गलिंग करू शकता. त्याच्यासाठी ज्येष्ठमध चूर्ण पाण्यामध्ये उकळवायचं आहे, ते गाळून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट करून ते ऑइल पुलिंग प्रोसेस सारखं तोंडामध्ये धरून ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तोंडामध्ये इन्फेक्शन झालं असेल, पायोरिया असेल, पस फॉर्मेशन होत असेल, तर अशा वेळी तुम्ही त्रिफळा काढ्याने गार्गलिंग करायचं. त्यामुळे काय होईल, तर इन्फेक्शन कमी होणार आहे, इन्फ्लमेशन कमी होणार आहे. दिनचर्येतील तिसरी सवय कोणती की जी अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती तुम्ही रोज करणं अत्यंत गरजेचं आहे, तो म्हणजे व्यायाम. कोणती ना कोणती तरी फिजिकल ॲक्टिव्हिटी, छोटासा व्यायाम तुम्ही रोज करणं गरजेचं आहे की ज्यामध्ये योगासनं असतील किंवा सिम्पल स्ट्रेचिंग असेल, तर ते तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनात करणं अत्यंत गरजेचं आहे. व्यायामाचे फायदे काय आहेत, तर लाघवम कर्म सामर्थ्य दीप्तो अग्निः मेदसहक्षः विभक्त घनगात्रत्वम व्यायामात उपजायते. म्हणजे काय, तर लाघवम, व्यायाम केल्यामुळे शरीरामध्ये हलकेपणा जाणवतो. कर्म सामर्थ्यम म्हणजे काय, तर कोणतंही काम करण्याचं सामर्थ्य व्यायामामुळे निर्माण होतं. दीप्तो अग्नी म्हणजे आपला जो जाठराग्नी आहे तो वाढवण्याचं, तो प्रदीप्त करण्याचं काम व्यायाम करतो. आयुर्वेदामध्ये जाठराग्नीला खूप महत्त्व आहे. आपली जी संपूर्ण चयापचय क्रिया आहे तर ती अग्नीवर अवलंबून आहे आणि आजकाल डायजेशन रिलेटेड भरपूर व्याधी दिसत आहेत. त्यामुळे रोज व्यायाम करण्याची तुमची ही सवय तुम्हाला भरपूर आजारांपासून, भरपूर व्याधींपासून वाचवू शकते.
त्यानंतर काय आहे की मेदसह क्षय, म्हणजे जे फॅट गेन आहे, वेट गेन आहे, फॅट डिपॉझिशन आहे किंवा ओबेसिटीची जी टेंडन्सी आहे तर ती व्यायामामुळे कमी होणार आहे. ज्या व्यक्तींना वजन वाढवायचं आहे अशा व्यक्तींमध्ये देखील व्यायाम फायदेशीर आहे. तुमचा जाठराग्नी जर चांगला असेल, तुम्ही अन्नाचं व्यवस्थित पचन करू शकत असाल तर अन्नाचं व्यवस्थित ॲब्सॉर्प्शन पण होणार आहे आणि तुमचं वेट मेंटेन ठेवण्याचं काम व्यायाम करणार आहे. त्यानंतरची सवय कोणती तर ते म्हणजे अभ्यंग आणि उद्वर्तन. अभ्यंग म्हणजे काय तर संपूर्ण शरीराला तेलाने मसाज करणं आणि उद्वर्तन म्हणजे काय तर शरीराला उटणे लावणं. आता अभ्यंग हे रोज करण्यासाठी सांगितलेलं आहे, पण तुम्हाला ते शक्य नसेल तर कमीत कमी आठवड्यातून 2 ते 3 वेळा किंवा सुट्टीच्या दिवशी तुम्ही हे नक्कीच करू शकता. अभ्यंगाचे फायदे काय आहे तर जे म्हातारपण आपण ज्याला म्हणतो, जी वृद्धावस्था आहे तर ती उशिरा येण्याचं काम अभ्यंग करतं, म्हणजे तुम्हाला चिरतरुण ठेवण्याचं काम अभ्यंग करणार आहे. त्याचप्रमाणे केसांचं आरोग्य चांगलं ठेवतं, डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवतं, चांगली झोप लागण्यासाठी मदत करतं. त्याचप्रमाणे शरीरामध्ये थकवा वाढला असेल, वात वाढला असेल तर तो कमी करण्याचं काम अभ्यंग करतं. आता अभ्यंग कसं करायचं आहे तर त्यासाठी तिळाचं तेल किंवा नारळाचं तेल घेऊन थोडंसं कोमट करायचं आहे आणि अंघोळीपूर्वी तुम्ही संपूर्ण शरीराला हलक्या हाताने या तेलाने मसाज करायचा आहे. 15 ते 20 मिनिटं हे शरीरावर असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर उद्वर्तन करायचं आहे. आता उद्वर्तनाचे फायदे काय आहे तर ज्या व्यक्तींच्या शरीरात कफ वाढलेला आहे, मेद वाढलेला आहे किंवा फॅट डिपॉझिशन होत आहे, वेट गेन होत आहे तर ते कमी करण्याचं काम उद्वर्तन करतं. स्किन क्लीन करण्याचं, स्किन डिटॉक्स करण्याचं काम देखील उद्वर्तन करतं. आता आपल्या चेहऱ्यावरती धुळीचे, मातीचे कण जमा झालेले असतात तर ते कमी करण्याचं काम देखील उद्वर्तन करतं. त्यामुळे ओबेसिटी किंवा वेट गेन मध्ये उद्वर्तन अतिशय फायदेशीर आहे. उद्वर्तन कसं करायचं तर त्याच्यासाठी जवाचं पीठ घ्यायचं आहे, त्रिफळा चूर्ण, हळद आणि थोडंसं त्यात तेल टाकून हे एकत्र करून ते संपूर्ण अंगाला चोळायचं आहे. आता ज्या व्यक्तींना वजन वाढवायचं आहे तर अशा व्यक्तींनी बेसन पीठ किंवा मसुरीच्या डाळीच्या पिठामध्ये थोडीशी हळद, थोडंसं दूध टाकून ते संपूर्ण अंगाला चोळायचं आहे. चला बघूया की दिनचर्येतली पहिली आणि अत्यंत महत्त्वाची सवय कोणती तर योग्य वेळी उठणे. आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे तर प्रत्येक व्यक्तीने प्रातःकाली प्रतिदिन ब्राह्म मुहूर्तावर उठावं. ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठे स्वस्थो रक्षार्थम आयुषा, म्हणजे काय तर स्वस्थ व्यक्तींनी आपल्या आयुष्याच्या, आपल्या आयुच्या रक्षणासाठी नेहमी ब्राह्म मुहूर्तावर उठावं. आता ब्राह्म मुहूर्त म्हणजे काय तर सूर्योदयापूर्वीचा 1.5 तास.
आता ऋतूनुसार ही वेळ मागे पुढे होऊ शकते, म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये सूर्योदय थोडासा उशिरा होतो, पण ॲव्हरेजली सांगायचं झालं तर 4:30 ते 5:30 पर्यंतचा जो काळ आहे तर या कालावधीत सर्वांनी उठणं गरजेचं आहे. तुम्ही यावेळी उठू शकत नसाल तर कमीत कमी 6 वाजण्याच्या पूर्वी तरी उठणं गरजेचं आहे. आता तुम्ही रात्री उशिरा झोपत असाल तर शरीरामध्ये वात आणि पित्त दोष बिघडणार आहे, विकृत होणार आहे. तुम्ही रात्री उशिरा झोपत आहात, सकाळी पण उशिरा उठत आहात तर याने काय होणार आहे, शरीरामध्ये कफ दोष विकृत होणार आहे आणि यामुळेच शरीरामध्ये वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष इम्बॅलन्स झाल्यामुळे शरीरात विविध व्याधी निर्माण होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला स्वस्थ राहायचं असेल तर तुम्ही सकाळी लवकर उठण्याची सवय ठेवा. आता सकाळचा जो 6 वाजण्याचा काळ आहे तर हा वाताचा काळ आहे आणि हा वात तुम्हाला तुमचं पोट पूर्णपणे साफ करण्यासाठी मदत करणार आहे. म्हणजे शरीराचं जे पहिलं नॅचरल डिटॉक्स प्रोसेस आहे तर ती करण्यासाठी हा वातदोष तुम्हाला मदत करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की अशा कोणत्या 5 सवयी आहेत की ज्या आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये डेली रुटीनमध्ये ठेवणं गरजेचं आहे, की याने तुम्हाला भरपूर फायदे मिळणार आहेत. तुम्ही चिरतरुण तर राहणारच आहात, परंतु विविध व्याधींपासून, विविध आजारांपासून तुम्ही तुमचं रक्षण करून घेणार आहात. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.